ज्वाला, कसा वाटला आमच्या राजवाड्याचा पाहुणचार?
असा रानटी पाहुणचार आम्ही जंगलात देखील भोगला नव्हता.
मग पुन्हा विचार कर आणि गुन्हा कबूल करून हो मोकळा.
जय, उगाच मला दोष देऊ नकोस. त्या देवाची शपथ घेऊन सांगतो.
थांब ज्वाला, त्या देवाचं नाव तुझ्या तोंडून काढू नकोस, तो अधिकार तुला नाही.
का तो देव का आमचा नाही? तो का तुझ्या बापाचा नोकर आहे का तुझ्या घरी ये जा करायला?
ज्वाला, जिवंत राहायचं असेल तर तोंड बंद ठेव.
कशासाठी? जो गुन्हा माझ्या हातून घडला नाही त्यासाठी?
तुला जर हे मान्य नसेल तर या क्षणी शिरच्छेद करतो तुझा.
थांब जय! कैद्यावर शस्त्र चालवून मिथ्या अंधाराला अजून गडद करू नकोस.
या मिठ्ठा अंधारामध्ये रक्ताची मशाल तेवत असताना तू का आलाय तिथं?
त्याच मशालीवर फुंकर मारायला मला इथे यावं लागलं.
माझ्या कार्यात अडथळा आणू नकोस. या खतरनाक दरोडेखोरांना देहांत शासन झालंच पाहिजे.
परंतु मी त्या कैद्याला जिवंत ठेवणार आहे, दरोड्याचा उलगडा होईपर्यंत.
माझं माथं चवताळू नकोस.
मी तुला समजावण्याचा प्रयत्न करतो आहे जय.
माझ्या कार्यात अडथळा आणलास तर पहिला वार तुझ्यावर होईल.
त्याची पर्वा मला नाही. वाटेत आडवा येणाऱ्याला सरळ करून मी सदा पुढे जात असतो.
मग माझा कोण मार्ग रोखतो तेच पाहतो मी.
सर्व प्रत्यक्ष अनुभव घे.
थांब प्रधानजी, खबरदार. प्रधानजी, कुणासमोर घालून बघतो आहेस तू?
कोणाशी?
हा प्रधानजी हरामखोर, माझ्या माणसावर हात उचललास तू.
खरंय तुझं, परंतु सिंहाच्या वाट्याला वाघ आडवा आला त्या दगाफटका होणारच.
खबरदार प्रधानजी, यापुढे तोंडातून एकही अपशब्द उचलला तर जबान छाटली जाईल तुझी.
त्याची मला पर्वा नाही. माझ्या या रयतेचे रक्षण करण्यास माझे भाऊ समर्थ आहेत.
तुझ्या सामर्थ्याची घमेंड माझ्या समोर मिळू नकोस.
या क्षणी अंगावरचा राजड्रेस उतर आणि वाड्याबाहेर चालतो.
युवराज गौरव, मी तुझ्या हुकमेचा ताबेदार नाही, मी सेवक आहे तो महाराज उदयसिंग यांचा.
वीरपूरच्या राजपुत्राचा अपमान आहे, पण एक लक्षात ठेव, यापुढे सत्ता माझी आहे, फक्त माझी आहे.
ज्या दिवशी सत्याचे सूत्र तुझ्या हाती येतील त्याच वेळी या प्रधान पदाचा त्याग करून या वाड्याच्या बाहेर पडेल, पण तुझ्या भ्रष्ट सत्तेची सेवा करणार नाही.
युवराज, या काट्याला वेळीच काढला पाहिजे.
पण पण त्याआधी ही किती चिरडायला हवी.
अरे कशाला मोठेपणाचा घमेंड मारता आहात? त्या प्रधानजीनं त्या जाईला एका क्षणात लोळवलं.
अरे वेळ आता सुरू करेन मी त्याच्यावर.
उगाच नामर्दपणावर पांघरून घालण्याचा प्रयत्न करू नका.
ज्वाला, तू कुणासमोर बोलतो आहेस याचं भान ठेव.
चांगलाच बाण आहे, एका नारद राजपुत्रासमोर बोलतो आहे मी.
ज्वाला, तोंड सांभाळून बोल. युवराजांच्या इज्जतीला डाग लावणार असशील तर याच क्षणी तुला शिरच्छेद करीन.
या भ्रमात तू कधीच राहू नकोस. तो सर्वसाक्षी परमेश्वर एक दिवस मला इथून नक्कीच मुक्त करेल.
अरे तो भविष्य काळ तुझ्या वाट्याला येईल शक्य नाही. आणि जर का आलास तर एक लक्षात ठेव, या कैदखान्यातून तुझा पहिला पाऊल बाहेर पडतात मी तुझा शिरच्छेद करेन.
त्याआधी मी त्याआधी तूच या कैदखान्यात बंदिस्त असतील, आपल्या कर्माची फळा भोगत.
ज्वाला, युवराज, याच्यापासून आपल्याला खूप मोठा धोका आहे. याचा मी याच क्षणी शिरच्छेद करतो.
जय! अशा या धोक्याच्या वेळेस असा मूर्खपणा करू नकोस.
युवराज, वेळ सांगा.
मध्यरात्री बारा वाजता.
ठीक आहे, काम झालं म्हणून समजा.
चाल चालते वा इथून.
अरे जात नाही, येतो मध्यान रात्री बारा वाजता.